मित्रांनो, आपण आता बघतोय PNB Bharti, जी 2024ची सगळ्यात पहिली भरती आहे. तर या भरतीमध्ये कणी पगार आपला साधारण 36,000 ते 78,000च्या आसपास असू शकतोय. तर या नोकरीसाठी जी जी पोस्ट आहे ती माझ्या मते क्रेडिट ऑफिसर, फॉरेक्स मॅनेजर किंवा मॅनेजर इन सायबर सिक्युरिटी आणि senior cyber manager of cyber security असे आहेत. त्याच्यामध्ये ह्या 1025 जागांसाठी 7 फेब्रुवारी रोजी भरती चालू झाली आहे आणि अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे ती 25 फेब्रुवारी आहे. तर मित्रांनो, या 4 पोस्ट आहेत, तर पदाचं नाव आणि पदसंख्या दिलेली आहे. तर या 4 पोस्टसाठी हे 1025 जागा भरावायच्या आहेत. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे ती क्रेडिट ऑफिसर आहे सगळ्यात पहिल्यांदा, ज्याच्या सगळ्यात जास्त जागा आहेत, 1000 जागा आहेत त्याच्या मित्रांनो. तर त्याच्यासाठी चार्टर्ड अकाउंटंट CA किंवा CMA किंवा CFA झालं असलेलं पाहिजे. हे ऑर आहेत, म्हणजे chartered accountant or CMA or CFA किंवा MBA किंवा मॅनेजमेंटमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. तर ज्यांचं MBA झालंय ते सुद्धा भरू शकतात. त्यानंतर मित्रांनो, दुसरी पोस्ट जी आहे ती आहे मॅनेजर फॉरेक्स. तर यामध्ये साधारण 15 जागा आहेत. त्यासाठी पण MBA किंवा मॅनेजमेंटमध्ये पदवी, समतुल्य पदवी पाहिजे किंवा फॉरेक्स संबंधित आणि फॉरेक्स संबंधित म्हणजे जे काय असेल त्याचा 2 वर्षांचा अनुभव पाहिजे, तरच तुम्ही या पोस्टसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो, तिसरा आहे मॅनेजर इन सायबर सिक्युरिटी. त्यासाठी 5 जागा आहेत. त्यात 60% गुणांसह BE किंवा BTech computer science, IT म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रॉनिक्स किंवा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग झालं असलेलं पाहिजे किंवा MCA झालं असेल तरी चालतंय. किमान या क्षेत्रातला म्हणजे मॅनेजर इन सायबर सिक्युरिटीचा 2 वर्षांचा अनुभव पाहिजे. त्यानंतर आहे senior manager in cyber security. Same मित्रांनो, 5च जागा आहेत ह्याच्यासाठी पण, आणि त्यामध्ये सेम आहे 60% गुणांसह BE, BTech किंवा कॉम्प्युटर सायन्स झालं पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स किंवा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग जरी झालं असेल तरी चालतंय किंवा MCA, आणि त्यासाठी किमान 4 वर्षांचा अनुभव आहे. मित्रांनो, यात जर वयाची जी अट आहे ती आहे पहिल्या पोस्टसाठी 21 ते 28, दुसऱ्या पोस्टसाठी 25 ते 35 आणि तिसऱ्या पोस्टसाठी आहे 25 ते परत 35. त्यानंतर चौथी पोस्ट जी आहे लास्टची सिनियर मॅनेजर सायबर सिक्युरिटी, त्यासाठी आहे 27 ते 38 वर्षाचं पाहिजे, म्हणजे तुमच्या 5 वर्षाचा अनुभव, 4 वर्षाच्या अनुभवानुसार 27 वय बरं आहे. आणि त्यानंतर SC ST जे असतील त्यांच्यासाठी 5 वर्षाचं जे असेल ते शिथिलता मिळते. त्यानंतर OBC साठी 3 वर्ष, पर्सन विथ डिसेबिलिटीसाठी 10 वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन यांना 5 वर्ष जास्त मुदत असणार आहे रेग्युलरपेक्षा. त्यानंतर नोकरीचं जे ठिकाण आहे ते असणार आहे संपूर्ण भारत. त्यानंतर परीक्षा फी आहे ती जनरल आणि OBC साठी साधारण 1180 रुपये असणार आहे.
1000 रुपये परीक्षा फी प्लस 18% GST. त्यानंतर SC ST साठी 59 रुपये फी असणार आहे. मित्रांनो, 50 रुपये फी प्लस 18% GST अशी 59 रुपये. त्यानंतर मित्रांनो, याची अधिकृत वेबसाईट ही इथं दिलेली आहे. तुम्ही याच्यावर क्लिक करून पुढच्या वेबसाईटवर जाऊ शकता. त्यानंतर ह्या PNBच्या वेबसाईटवरती आपण गेलो. त्यानंतर मित्रांनो, इथं अर्ज तुम्ही GR बघून त्यानंतर देखील अर्ज करू शकताय. त्यानंतर ह्याच्यात डायरेक्ट जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला इथं लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट IBPS through apply करायचं असते. इथं तुम्ही न्यू रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन माहिती भरून तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. आणि हा GR आहे. तुम्ही याच्यात पूर्ण माहिती वाचा, सर्कल्स वाचा, डॉक्युमेंट काय लागणार आहेत वाचा किंवा त्याच्यासाठी इलिजिबिलिटी काय क्रायटेरिया काय असेल, परत नोकरीचं स्वरूप काय असणार आहे, स्टडी काय करायला लागणार, हे तुम्हाला सगळी माहिती या GRमध्ये मिळेल. आणि जर तुम्हाला हा GR बघायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. त्यामध्ये नोकरी बघाच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. त्यामुळे तुम्हाला मराठी, इंग्लिश दोन्हीमध्ये तुम्हाला अशाच माहिती मिळतील. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुमच्या कोण गरजू मित्र असतील की ज्यांचे खालीलपैकी क्वालिफिकेशन झालेलं आहे आणि त्यांना जर पाठवू शकत असाल तर मित्रांनो, त्यांना पाठवा, तेवढीच त्यांची मदत होईल. तर तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.